राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आलेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. एप्रिल महिन्यात लाडक्या बहिणींसाठी हप्ता कधी मिळेल यांसह शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ठरणारी पीक विमा योजनेत आता बदल केले जाणार आहेत, अशी माहिती खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून देण्यात आली आहे. आता नेमकी पीक विमा योजना कशी राबवली जाणार याची माहिती आपण पाहणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्यात उन्हाचा चटका दिवसेंदिवस तीव्र होत असून उष्णतेच्या झळांनी नागरिक त्रस्त झालेत. आज बावीस एप्रिल रोजी विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर इथं उष्ण लाटेची शक्यता असून हवामान विभागानं दक्षतेचा इशारा येलो अलर्ट जारी केलाय. तसेच कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यामध्ये उष्ण व दमट हवामानाची शक्यता असल्याचंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सध्या उत्तर छत्तीसगडपासून मनारच्या आखातापर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यानं उष्णता आणि उकाडा कायम आहे. काही भागात अंशतः ढगाळ हवामान अनुभवलं जात आहे. सोमवार तारीख एकवीस एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात चंद्रपूर इथं राज्यातील उच्चांकी चव्वेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमान नोंदलं गेलंय. यासोबतच अमरावती, अकोला, नागपूर, वर्धा या शहरांमध्ये तापमान चव्वेचाळीस अंशावर तर यवतमाळ, सोलापूरमध्ये त्रेचाळीस अंश आणि गडचिरोली, परभणी, मालेगाव, जेऊर, वाशिम, गोंदिया आणि या भागांमध्ये बेचाळीस अंशाहून अधिक तापमान नोंदवलं गेलं आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार विदर्भ देशातील सर्वाधिक उष्ण भागांमध्ये गणला जात आहे. देशातील टॉप टेन उष्ण शहरांमध्ये विदर्भातील पाच शहरांचा समावेश करून यावरून या भागातील उष्णतेची तीव्रता स्पष्ट होतीये. दरम्यान कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाला पोषक हवामान निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आणि उष्ण हवामान कायम राहण्याचा अंदाज आहे. यानंतर राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा ठरू शकतो. राज्य मंत्रिमंडळाची बैठक दुपारी बारा वाजता आयोजित करण्यात आली असून या बैठकीकडे शेतकऱ्यांचं विशेष लक्ष लागलंय, कारण गेल्या अनेक महिन्यांपासून कर्जमाफीचा मुद्दा प्रलंबित असून शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. अतिवृष्टी, नापिकी, बाजारातील दरातील चढ उतार आणि विमा योजनेमधील अपयश यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती ढासळली आहे. अशा परिस्थितीत आजच्या बैठकीमध्ये कर्जमाफी संबंधी काही ठोस निर्णय घेतले जातात का, याकडे संपूर्ण राज्यातील शेतकरी आशेनं आणि अधीरतेनं पाहणं स्वाभाविक आहे.
याशिवाय उष्णतेमुळे वाढलेली पाणी टंचाई, टँकरवर अवलंबून असलेली गावं आणि शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी मदत योजना यावरही चर्चा होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने या बैठकीत शेतीविषयक निर्णयांना प्राधान्य दिल्यास शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं दिलासा मिळू शकतो. त्यामुळे आजची बैठक फक्त शासकीय औपचारिक न राहता शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारी ठरावी अशी अपेक्षा सध्या साऱ्या कृषीप्रधान महाराष्ट्रात व्यक्त केली जाते. यानंतर महाराष्ट्रातील पीक विमा योजना संदर्भातील महत्त्वाचे अपडेट घेऊया. जर तुम्ही दोन हजार चोवीस ते पंचवीस या हंगामासाठी मृगबहार किंवा अंबिया बहारामध्ये फळपीक विमा भरलेला असेल किंवा भरायची योजना आखत असाल तर ई पीक पाहणी करणं तुमच्यासाठी अत्यावश्यक आहे. कारण फळबागांच्या बहुवार्षिक पिकांची ई पीक पाहणी केल्याशिवाय विमा मंजूर केला जाणार नाही. ही पाहणी केवळ तुमचं पीक विमा सुनिश्चित करत नाही, तर भविष्यातील नुकसान भरपाईसाठीही आधार ठरते. शासनाने यासाठी पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख निश्चित केली आहे. त्यामुळे विमा भरलेला शेतकरी असो किंवा पुढील वर्षासाठी विम्याचा विचार करणारा असो, सर्वांनी वेळेत ई पीक पाहणी करून घ्यावी. शेतकऱ्यांनो, आपल्या हक्काचं संरक्षण आणि विम्याचा लाभ मिळविण्यासाठी वेळेत कृती करा. ई पीक पाहणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, अंतिम तारीख पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. यानंतर बातमी पाहूया हरभरा बाजारभावासंदर्भातील, कारण सध्या देशभरात हरभऱ्याच्या दरात मागील दोन आठवड्यांपासून काहीशी सुधारणा दिसून येते. याचं मुख्य कारण म्हणजे बाजारातील हरभऱ्यांची आवक घटलेली असून मागील हंगामातील शिल्लक स्टॉक देखील अत्यल्प असल्यानं दर टिकून आहेत. सध्या देशभरात हरभऱ्याला सरासरी पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे प्रति क्विंटल भाव मिळत असून उच्च प्रतीच्या हरभऱ्याला काही बाजारात पाच हजार आठशे ते पाच हजार नऊशे पर्यंत दर मिळतोय. पहा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, कर्नाटक या राज्यांमध्ये दर समान पातळीवर असून गुजरात आणि राजस्थानमध्ये काही ठिकाणी कमी गुणवत्तेच्या हरभऱ्याला पाच हजार शंभर पासून दर मिळतोय. सरकारच्या हमी भावाला खरेदीला फारसा प्रतिसाद मिळालेला नाही. यंदा सरकारनं केवळ वीस हजार टनांच्या आसपास खरेदी केल्याचं समजतंय. अभ्यासकांच्या मते सध्याच्या परिस्थितीत दरात आणखी दोन हजार ते तीन हजार दोनशे ते तीनशे पर्यंत सुधारणा होऊ शकते, परंतु सरकारच्या धोरणांमुळे ही वाढ मर्यादित राहू शकते. कारण सरकारनं एक एप्रिलपासून हरभऱ्याच्या आयातीवर दहा टक्के शुल्क लागू केलं आहे, पण पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीला एकतीस मे पर्यंत परवानगी दिली आहे. दर ज-, जास्त वाढले तर सरकार पुन्हा आयात धोरणात बदल करू शकते अशी शक्यता आहे. ऑस्ट्रेलियातून आयात हा मोठा घटक ठरतोय. भारतानं मागील वर्षभरात तेरा पूर्णांक तीन लाख टन हरभरा आयात केला असून त्यातील अकरा लाख टन केवळ ऑस्ट्रेलियातून आला आहे. पुढील महिन्यात जर भारतीय बाजारात दर वाढले तर ऑस्ट्रेलियात हरभऱ्याची पेरणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आयात वाढून भावांवर दबाव येऊ शकतो. सरकार स्वतः खरेदी न करता आयात वाढवून दर नियंत्रणात ठेवण्याचं धोरण राबवतंय. त्यामुळे शेतकऱ्यांना हमीभाव मिळत असला तरी मोठ्या तेजाची अपेक्षा फारशी धरता येणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर हरभरा विकत घेतला असेल तर नेमका तुम्हाला भाव काय मिळाला? तुमचा अनुभव आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. यानंतर पीक विमा योजना संदर्भातील महत्त्वाची अपडेट पाहूया, कारण राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पीक विमा योजनेत राज्य आणि केंद्र शासनाच्या स्तरावर मोठ्या बदलांची तयारी सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांनी वेळेवर न्याय पीक विमा मिळावा यासाठी संघर्ष केला असून त्याला काही प्रमाणात उत्तर मिळण्याची शक्यता आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून एक रुपयात पीक विमा योजना प्रभावीपणे राबवता येईल का यावर अभ्यास करणाऱ्या समितीचा अहवाल सादर करण्यात आलाय. या अहवालानंतर राज्य सरकारनं पीक विमा योजनेत बदल करण्याचे संकेत दिले आहेत. यासाठी केंद्र शासनाची परवानगी मागण्यात येणार आहे. त्यामुळे पीक विम्याचं वाटप पीएम किसान योजनेप्रमाणे डीबीटीद्वारे थेट खात्यात वेळेत पैसे कसे पोहोचवता येईल याचा अभ्यास केला जातोय. यासाठी स्वतंत्र समितीच तयार करण्यात आली असून येत्या खरीप हंगामापासूनच नव्या पद्धतीनं वाटपाची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या मंजुरी आणि वितरणाची प्रतीक्षा आहे. सोलापूर, कोल्हापूर, लातूर, नांदेड, जालना, बीड, जळगाव, नाशिक, सातारा, पुणे, भंडारा आणि गोंदिया असे हे जिल्हे आहेत जिथं काहींच्या कॅल्क्युलेशन झालेलं आहे तर काही ठिकाणी अजून वाटप सुरूच नाही. सोलापूर जिल्ह्यात जवळपास दोन लाख वीस हजार शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम दाखल केले. विशेषतः बार्शी तालुक्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सुरुवातीला फक्त सत्त्याण्णव लाख रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे, जे पूर्णपणे अपुरी होते. सध्या पीक विमा कंपनीकडून नवनवे कॅल्क्युलेशन करून कृषी आयुक्तालयाकडे मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवण्यात येतोय. सोलापूरसाठी अंदाजे दोनशे ते अडीचशे कोटी वाटपाची गरज भासते. कोल्हापूर जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सध्या पहिल्या टप्प्यात आठ लाख एकाहत्तर हजार रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये आठशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांचा समावेश असून शिरोळ, हातकणंगले, चंदगड, गडहिंग्लज, कागल, राधानगरी, पन्हाळा, करवीर, शाहूवाडी, आजरा आणि भुदरगड या तालुक्यातील शेतकऱ्यांना थोड्याफार प्रमाणात रक्कम मिळायला सुरुवात झाली आहे. सर्वात जास्त रक्कम शिरोळ तालुक्यातील दोन हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना दोन कोटी सत्तर लाख रुपये वाटप करण्यात येणार आहे. लातूर जिल्ह्यातही पहिल्या टप्प्यात एकशे सदतीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून यामध्ये लातूर, औसा आणि रेणापूर तालुके मुख्यतः समाविष्ट आहेत. मात्र फक्त तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांनाच पीक विम्याचं वाटप झालं. उर्वरित चाळीस हजार ते बारा हजार शेतकऱ्यांनाच आतापर्यंत रक्कम मिळाली आहे.
उर्वरित वाटपाची प्रक्रिया मंदगतीनं सुरू आहे. नांदेड, बीड, जालना या जिल्ह्यांमध्येही अशीच परिस्थिती असून पीक विमा मंजूर असूनही क्लेमची रक्कम अडकलेली आहे. मिड टर्म अग्रिम, पोस्ट हार्वेस्ट आणि वैयक्तिक क्लेम मंजूर झाल्याचं शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा झालेली नाही. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अगदी पाचशे ते हजार रुपये इतकी तुटपुंजी रक्कम जमा झाल्यामुळं संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनांनी, स्थानिक आमदार खासदारांनी आणि ग्रामपंचायत पातळीवरील नेतृत्वानं या प्रक्रियेला वेग देण्यासाठी सरकारकडे ठोस मागणी करणं गरजेचं आहे. शासनाकडून मंजूर केले, वाटप करतोय अशी कागदोपत्री आश्वासनांना आता शेतकऱ्यांनी गंभीरपणे विचार करायला सुरुवात केली आहे. मित्रांनो, तुमचा पीक विमा मंजूर झाला आहे का? रक्कम खात्यात जमा झाली आहे का? कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव आणि मत जरूर शेअर करा. यानंतर पाहूया मोठी बातमी. राज्य शासनाची बहुचर्चित एक रुपया पीक विमा योजना अडचणीत सापडली आहे. ही योजना बंद होणार का यावर अनेकांच्या नजरा लागलेल्या असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या योजनेविषयी थेट आणि स्पष्ट भाषेत मत मांडलं आहे. त्यांनी नुकत्याच झालेल्या एका बैठकीत बोलताना स्पष्ट शब्दात सांगितलंय की या योजनेचा काही लोकांनी ग्रामीण भागात गैरवापर केलेला आहे. अगदी चुना लावल्यासारखी स्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे शासनानं योजनेच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला असून काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची तयारी सुरू केलेली आहे. आम्ही मागे ही योजना सुरू केली होती एक रुपयात पीक विमा, पण ती सध्या अडचणीत आहे, त्यामुळे आम्ही ती काढून घेतली आहे. आता जी योजना शेतकऱ्यांच्या खऱ्या हिताची असेल तीच योजना आम्ही राबवणार आहोत असं अजित पवार यांनी स्पष्ट केले आणि हेही सांगितले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माणिकराव कोकाटे आणि खुद्द मी स्वतः आम्ही एकत्र बसून यावर बैठक घेतली असून लवकरच नवीन पीक विमा योजना आणि उपक्रम सादर केला जाईल. या नव्या योजनेअंतर्गत डायरेक्ट प्रोत्साहन अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे पारंपरिक पीक विमा प्रक्रियेतील विलंब, कागदपत्रांची झंझट आणि मध्यस्थांचा हस्तक्षेप टाळता येईल असा सरकारचा विश्वास आहे. दरम्यान कृषी शेतकरी वर्गात याबाबत गोंधळ आणि चिंता वाढली आहे. अनेक शेतकरी अजूनही मागील हंगामाचे पीक विम्याचे पैसे मिळवण्यासाठी प्रतीक्षेत आहेत. अशा परिस्थितीत एक रुपयात पीक विमा योजना बंद होण्याची शक्यता ही शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा विषय ठरतीये. राज्य सरकारनं या योजनेचा पुनर्विचार करून योग्य आणि पारदर्शक पर्याय उपलब्ध करून द्यावा अशी मागणी सुद्धा शेतकरी संघटनाकडून जोर धरू लागली आहे. एक रुपयात पीक विमा योजना तुमच्यासाठी खरंच फायदेशीर ठरली का, की फक्त आश्वासन मिळाली, मदत नाही? कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव आणि मत नक्की लिहा. तुमचं बोलणं इतर शेतकऱ्यांसाठी दिशादायक ठरू शकतं.
यानंतर पाहूया राज्यातील प्रमुख शेतीमाल बाजारांमध्ये सध्या स्थिरता पाहायला मिळते. सोयाबीनच्या दरात काही प्रमाणात चढउतार सुरू असले तरी सरासरी दर पातळी स्थिर आहे. मागील दोन आठवड्यापासून बाजारात सोयाबीनची आवक घटलेली असून प्रक्रिया प्लांट्सची खरेदी सुद्धा गरजेपुरती मर्यादित आहे. मागणी फारशी वाढ न झाल्यामुळे सोयाबीनला सध्या चार हजार दोनशे ते चार हजार चारशे प्रति क्विंटल भाव मिळतोय, तर प्रक्रिया प्लांट्स चार हजार पाचशे पन्नास ते चार हजार सहाशे पन्नास रुपये दरम्यान दर येत आहेत. भावामध्ये हलकीशी चढ उतार होणारच, पण मोठी तेजीची शक्यता सध्या नाहीये. सध्या अंदाज बाजार अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दुसरीकडे कापसाच्या बाजारातही मोठी तेजी दिसून आलेली नाही. बाजारातील कापूस आवक दर आठवड्याला कमी होत आहे. सध्या देशभरात सरासरी पस्तीस हजार गाठींनी दररोज कापसाची आवक सुरू होते. उद्योगाकडून गरजेनुसारच खरेदी सुरू असल्याचं मुळे दर स्थिर आहेत. कापसाचे सध्याचे भाव सात हजार तीनशे ते सात हजार सातशे प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. पुढील दोन आठवड्यात आवक आणखी कमी झाल्यास दरांना आधार मिळू शकतो. मात्र सीसीआय अर्थात भारतीय कापूस महामंडळकडून होणाऱ्या विक्रीचे दर काय राहतात याकडे बाजाराचं लक्ष राहील असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं आहे. तुमच्या भागातील सोयाबीन किंवा कापूस विकताना नेमका काय भाव मिळतोय? तुमचा अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. यानंतर पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींचा हप्ता कधी मिळणार असा थेट सवाल महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना विचारण्यात आला असता त्यांनी स्पष्टपणे सांगितले की महिना संपण्याच्या आधीच पात्र महिलांच्या खात्यात हप्ता जमा केला जाईल. आपण या क्षणाची सर्वात मोठी बातमी पाहतोय. पहा, लाडकी बहिणीसाठी आता आनंदाची बातमी. या योजनेविषयी समाजात अनेक गैरसमज पसरवले जातात असंही त्यांनी नमूद केलंय. लाडकी बहीण योजना ही नव्यानं सुरुवात करण्यात आली नसून जून जून जुलै महिन्यापासून सुरू आहे. शासनानं जो मूळ शासन निर्णय अर्थात जी आर निर्गमित केलाय त्यानुसार केवळ अडीच लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे असं ठामपणे त्यांनी सांगितलंय. मंत्री तटकरे यांनी पुढे स्पष्ट केलंय की काही महिला अशा आहेत ज्या आधीपासून इतर योजनांचा लाभ घेत आहेत. उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना किंवा नमो शेतकरी सन्मान योजना, ज्यात संबंधित महिलांना आधीच एक हजार रुपये मिळत आहेत. अशा परिस्थितीत लाडकी बहीण योजनेतून फक्त पाचशे रुपये मिळतात, कारण शासनाचा दृष्टिकोन असा आहे की किमान पंधराशे रुपयांचा थेट लाभ मिळावा. त्या म्हणाले, यामध्ये काहीच नवीन नाही. विरोधकांकडून किंवा काही माध्यमातून चुकीची माहिती दिली जाते, त्यामुळे जनतेत गोंधळ निर्माण होतोय. पण आमचा हेतू स्पष्ट आहे. ज्या महिला पात्र आहेत त्यांना नियमानुसार आणि वेळेत लाभ दिला जातोय. सध्याच्या आकडेवारीनुसार सुमारे दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला लाभार्थ्यांच्या यादीत आहेत. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये शेवटचा हप्ता दिला गेला, त्यावेळी दोन कोटी तेहतीस लाख महिलांना लाभ पोहोचवण्यात आला होता. शासनानं स्पष्ट केलंय की वाटप लाभ प्रक्रिया पारदर्शक असून कोणती कुचराई किंवा अडथळा न होता काम सुरू आहे. दरम्यान राज्यातील प्रत्येक योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.